नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे भोपळ्याचे खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ बनवणार आहे. आणि तुम्ही हे थालीपीठ नाश्त्यासाठी बनवू शकता. आणि भोपळाही खूप पौष्टिक आहे, त्यामुळे आपण तो खायलाच पाहिजे. पण बऱ्याच जणांना भोपळा बिलकुल आवडत नाही आणि आपण भाजी जर बनवली भोपळ्याची तर ते बिलकुल खातही नाही. तर तुम्ही जर अशा प्रकारे थालीपीठ बनवले तर ते मस्त आवडीने खातील. तर आता आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात अगोदर मिरच्या, लसूण आणि जिरे, ओवा याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर ते मिक्सरला आपल्याला असं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे आणि पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. तर आपलं वाटणही बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. नंतर एक मध्यम आकाराचा भोपळा घेतला आणि तो आपल्याला असा कोवळाच घ्यायचा आहे आणि तो आता आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि भोपळा कोवळा असल्यामुळे ना त्याची थालीपीठ पण खायला छान लागतात आणि कोवळा आहे त्यामुळं आपल्याला त्याची सालही काढायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि मी थोडासा भोपळा काढून पण ठेवलेला आहे. आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आता. नंतर चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकली आणि मस्त हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर भरपूर टाकायची आपल्याला. नंतर एक छोटा कांदा पण टाकलेला आहे. तर आता पिठामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलं आणि 2-3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि नंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून जर आपल्याला गरज पडली यामध्ये तर मी गव्हाचंच पीठ घेणार आहे आता. आणि आता आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी नंतर 2 ते 3 चमचे दही घेतलं आणि ते टाकलेलं आहे. आणि दही टाकल्यामुळं थालीपीठला फ्लेवर पण छान येतो आणि ते मऊ पण होतात. आणि परत आता थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी दुसरं पीठ पण घेऊ शकता.
आणि नंतर थोडेसे तीळ पण टाकलेले आहे आणि काही तीळ मी वरती नंतर थालीपीठ बनवल्यानंतर त्यावर लावणार आहे. तर आता पीठ भिजून तयार आहे. नंतर त्यावर तेल टाकलं आणि त्याला 2-3 मिनटं ठेवून दिलेलं आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी एक रुमाल घेतला आणि तो पाण्यात ओला करून त्याला पिळून घेतलेला आहे. नंतर त्यावर थोडं पाणी शिंपडलं आणि आता पिठाचा गोळा घेऊन त्यावर आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. आणि आपल्या जेव्हा हाताला चिटकेल तेव्हा थोडंसं पाण्याचा हात घेऊन परत त्याला बनवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला थालीपीठ जर मोठं बनवायचं असेल अजून तर तुम्ही पीठ थोडं शिल्लक घ्या. आणि आता आपल्याला अशा प्रकारे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुमच्या जर ते हाताला चिटकेत असेल तर पाण्याचा हात घेऊन त्याला आपल्याला परत बनवून घ्यायचं आहे. तर आता मस्त वरून आपल्याला तीळ टाकायचे आहे त्यावर आणि तीळ नक्की टाका तुम्ही, तिळामुळं थालीपीठ खूप छान लागतात आणि दिसायला पण खूप छान दिसतात. दिसायचं काही नाही पण खायला तर खूप छान लागतात. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंटही करा, कारण तुम्हाला अजून असे छान छान रेसिपीज बघायला भेटणार आहे. तर आता थालीपीठही तयार झालेलं आहे. तर मी एका साईडला तवाही गरम करायला ठेवलेला होता, तर त्याला तूप लावलं आणि थालीपीठ आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तर मी अशा प्रकारे परत थोडं थोडं तूप त्याला लावून घेतलेलं आहे आणि थालीपीठ असं वरतून थोडं सुकायला लागलं की आपल्याला आता त्याला उलटून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ तव्यावर टाकल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आणि थालीपीठही आता बऱ्यापैकी भाजलेलं आहे. तर मी गॅस थोडा फुल केला आणि आता त्याला दोन्ही साईडला तूप लावून आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
तर आता भाजलेलं आहे थालीपीठ, तर आपण त्याला आता काढून घेऊ. थालीपीठ काढून घेतलं आणि आता अशाच प्रकारे आपल्याला अजून एक थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तर मी परत थालीपीठ बनवताना रुमाल थोडासा पाण्यामध्ये धुवून घेतला आणि त्याला पिळून त्यावर थोडंसं पाणी शिंपडून अशा प्रकारे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. आणि हेही थालीपीठ आपलं बनवून तयार आहे. तर आता आपण त्याला भाजून घेऊ. तर परत थोडंसं तव्याला तूप लावलं होतं मी आणि त्यावर थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपण जेवढं पीठ घेतलं होतं त्यामध्ये 6 थालीपीठ तयार झाले होते, 6 ते 7. आणि हेही थालीपीठ भाजून तयार आहे. तर आपण आता यालाही काढून घेऊ आणि बाकी थालीपीठही अशाच प्रकारे बनवून घ्यायचे. आणि थालीपीठसोबत मी ठेचा पण बनवलेला होता. ठेचा, दही आणि थालीपीठ खूप छान लागतात खायला. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतात आणि नाश्त्यासाठी पौष्टिकही आहे आणि बऱ्याच जणांना आवडतही नाही, तर अशा प्रकारे बनवले तर नक्की खातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंटही नक्की करा. Thank you.